अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरी गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत सेवा जर हव्या असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. प्रथम स्वामी महाराजांच्या चरणाला स्पर्श करून व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्या प्रारंभ 24 जून 2025 मंगळवार संध्याकाळी 7 वाजता चालू होणार आहे व अमावस्या समाप्ती 25/6/2025 बुधवारी दुपारी वेळ 4 वाजून 2 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंब टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून देणे. आत्ता आपण पाहणार आहोत की अमावस्येला कोणत्या सेवा करायच्या आहेत. पहिली सेवा, सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळी करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. दुसरी सेवा, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी म्हणजेच पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गासुक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. तिसरी सेवा, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. चौथी सेवा, अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. पाचवी सेवा, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बालदीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर क्लीनर, फिनेल पण चालेल, घर स्वच्छ पुसून घ्यावे. सहावी सेवा, हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या म्हणजेच पिवळ्या मोहऱ्यावर वल्लगासुत्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनाच्या आत तारेने अडकून ठेवावे. वाहनास केसारी बांधावी. आठवी सेवा, घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे.
अमावस्येला आसोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर कोणती सेवा करावी? पहिली, श्री स्वामी समर्थ एकमाळ जप करावा. दुसरी, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एकमाळ करावा. तिसरा, शाबरी मंत्र एकमाळ करावा. चौथा, नवनाथ मंत्र 11 वेळा म्हणावा. पाचवं, कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणावे. सहावं, वल्गासुत्त 11 वेळा करावे. गोरक्षचिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षणाच्या पुडीसह बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यावर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, आसोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30 वाजता दरम्यान जानवे जवळ 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान करणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळी संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परन्न खाऊ नये. ह्या सेवा नक्कीच करा आणि तुम्हाला आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.